नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेती आणि हवामान यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज दिनांक आहे 28 ऑगस्ट. तर शेतकरी मित्रांनो, जे राज्यामध्ये आज दुपारनंतर ते रात्रीच्या दरम्यान राज्यातील पावसाचा जोर वाढणार आहे, तर काही भागामध्ये विजांच्या कडकडासह जोरदार ते अतिमुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तर जाणून घेऊया नेमकी शेतकरी मित्रांनो, हा पाऊस कोणत्या भागामध्ये राहील, तर याचा सविस्तर हवामान अंदाज. तर त्याआधी मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक नक्की करा. तर शेतकरी बांधवांनो, जे राज्यामध्ये आपल्याला आज दुपारनंतर नाशिक, मालेगाव तसेच जे आहे जळगाव, नंदुरबार, अकोला, अमरावती आणि छत्रपती संभाजीनगर या भागामध्ये आपलं जे आहे आज दुपारच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आपलं जे पावसाची हजेरी राहणार आहे. आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी पाऊस राहील, परंतु काही भागामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील. तर आज जे आपला जसं की लातूर जिल्ह्यामधील उदगीर आणि देगलूर आणि निजामाबाद आणि या परिसरामध्ये आपलं जे शेतकरी मित्रांनो आपलं जे आहे ढगफुटी आणि अतिवृष्टीसारखा पाऊस आपल्याला जे या ठिकाणी पाहायला मिळेल आज दुपारच्या दरम्यान आणि सायंकाळच्या दरम्यान. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आहे राज्यामध्ये आज हा जो पाऊस आहे आपला आज दुपारनंतर सुरू होईल आणि जवळजवळ रात्रीपर्यंत संपूर्ण मराठवाड्यामध्ये पाऊस राहील. मराठवाड्यातील परभणी, हिंगोली, नांदेडचा परिसर तसेच जालना, अंबड, बीड जिल्हा या आणि लातूर जिल्हा या सगळ्या भागामध्ये आपलं जे आज दुपारपासून ते रात्रीच्या दरम्यान चांगला जोरदार ते मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळेल. तसेच शेतकरी मित्रांनो, जे आपला विदर्भातील जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस राहणार आहे आज दुपारच्या दरम्यान आणि उत्तर महाराष्ट्र नाशिक जिल्हा झालं, मुंबई, पुणे ना या परिसरामध्ये आणि कोकणपट्टीमध्ये सुद्धा जे आपला आज दुपारच्या दरम्यान पाऊस राहील आणि रात्रीच्या दरम्यान हवामान कोरडे राहील. तसेच जे आहे शेतकरी मित्रांनो, राज्यातील फक्त मराठवाड्यामध्ये आपलं जे पावसाचा जोर हा जास्त राहणार आहे. मराठवाडे आणि उत्तर महाराष्ट्र तसेच जे आहे विदर्भातील जिल्ह्यामध्ये पावसाचा जोर हा जास्त राहील. तर शेतकरी मित्रांनो, जे आहे तसेच सोलापूर भागामध्ये आणि धाराशिवच्या भागामध्ये सुद्धा आपला आज दुपारच्या दरम्यान हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस या ठिकाणी राहणार आहे. तर शेतकरी बांधवांनो, जे आहे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला आमचा हवामान अंदाज आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर धन्यवाद.